अशा प्रशासनाचं करायचं काय? अशा प्रशासनाचं करायचं काय? अशा हमारी युनियन, हमारी युनियन, परिचारिका एकजुटीचा, परिचारिका एकजुटीचा.
जुन्या कर्मचारीला माहीत असल्यामुळे ते धमकीला घाबरत नाही. अशा भरपूर धमक्या बघितलेल्या तुमचं पोकळ बांबूच्या. आता तुमच्या बाबतीत जर म्हटलं नवीन कर्मचाऱ्यांच्या, तर तुम्ही प्रोबेशन पिरियडमध्ये आहात आणि तुमच्यावर शिस्तभंगाची कारवाई होईल अशा धमक्यांचं पत्र आज किंवा उद्या आपल्यापर्यंत पोहोचू शकतं.
संघटनेचा, हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब, हम सब.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. chhatrapati sambhajinagar येथील शासकीय कर्करोग रुग्णालय संघटनेतील परिचारकांनी आंदोलन पुकारण्यात आले आहे. शासकीय कर्करोग रुग्णालय chhatrapati sambhajinagar येथील परिचारकांना वेळोवेळी रुग्णालय प्रशासन प्रभारी अधिसेविका श्रीमती लता ढाकणे यांच्याकडून त्रास होत असल्याबद्दल पुराव्यानिशी कळवले होते. तरीसुद्धा स्थानिक प्रशासनाने याबाबत कसलीही कार्यवाही केली नाही. उलट प्रभारी अधिसेविका लता ढाकणे यांना वेळोवेळी पाठीशी घातले. त्यामुळे त्यांच्या पदाचा गैरवापर व मनमानी कारभारात अधिकच भर पडत आहे. यामुळे कार्यरत परिचारकांच्या मानसिकतेवर विपरीत परिणाम होत असून त्या मानसिक तणावाखाली सेवा देत आहेत. प्रशासन संचालनालयाने वेळोवेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यासमवेत सखोल व सामंजस्याने चर्चा करून परिचारिका सर्वांगांचे प्रश्न सोडवण्याबाबत गांभीर्याने अधिसेविका व संस्था प्रमुख यांना आदेशित केले आहे. तरी आदेशाचे पालन होत नसल्यामुळे आज पुन्हा एकदा परिचारिका संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले आहे, अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष महेंद्र बनसोडे यांनी दिली आहे.
मी महेंद्र श्रावण बनसोडे, महाराष्ट्र राज्य परिसंघटना शासन मान्यता प्राप्त संघटनेचा जिल्हा सचिव म्हणून कार्यरत आहे. शासकीय कर्करोग रुग्णालय येथे परिचारक संवर्गाच्या अधिकाऱ्यांकडून परिचारक संवर्गातील कर्मचाऱ्यांना हेतू पुरस्पर जाणीवपूर्वक धमक्या दिल्या जातात व त्यांना कर्तव्य ठिकाणी त्रास दिला जातो. या निषेधार्थ संघटनेने पुकारलेला संप आहे. या त्रासाबद्दल प्रशासनाबरोबर संघटनेच्या पदाधिकारी यांनी वारंवार मौखिकरित्याही बैठक घेतलेली आहे, लेखी स्वरूपातही बैठक घेतलेली आहे, यांच्या चौकशा पण बसलेल्या आहे. परंतु चौकशा ह्या फक्त निव्वळ कागदोपत्री ठरल्याप्रमाणे झालेल्या आहे आणि त्या मॅनेज झालेल्या अशा आम्हाला निदर्शनात आलेल्या आहे. कारण संबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात आज वारंवार सामूहिक तक्रार देऊनही, शासनापर्यंत तक्रार देऊनही अशा अधिकाऱ्यांवर कोणत्याही प्रकारचा बंधन आणलं जात नाही किंवा कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही किंवा कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. याच्या निषेधार्थ आज आम्ही दिनांक तेवीस तारखेपासून महाराष्ट्र राज्य परिषद संघटनेच्या अधिकृत सभासदांनी संप पुकारलेला आहे. आंदोलनाचं निवेदनही आम्ही शासन शासन आणि प्रशासनापर्यंत योग्यरित्या पुरवलेले आहे. आमच्या आंदोलनाचं स्वरूप असं आहे, दिनांक तेवीस व चोवीस जून रोजी काळीफीत आंदोलन आले, जे आजपासून सुरुवात केलेले आहे. त्यानंतर पंचवीस तारखेला एक तास काम बंद आंदोलन राहील, सव्वीस तारखेला एक दिवस काम बंद आंदोलन राहील आणि त्यानंतरही शासनाने जर प्रशासनाने आज तरीही दखल घेतली नाही तर दिनांक सत्तावीस तारखेपासून काम बंद आंदोलन आम्ही पुकारलेले आहेत. याचे निवेदन आम्ही शासनाला दिलेले आहे. त्यामुळे रुग्णसेवा विस्कळीत होईल या पद्धतीने कोणत्याही प्रकारे गैरवर्तन होणार नाही याची पूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची राहील. या ही माहिती आम्ही प्रशासनाला निवेदनाद्वारे सादर केलेली आहे.